धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी आता प्रतिमोर्चे काढले जात आहेत. कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, कायद्यापुढं तो मोठा नसतो. आणि जर एखाद्याची हत्या झाली असेल, मग ते सोमनाथ सूर्यवंशीची असेल परभणीच्या किंवा बीडच्या मस्साजोगच्या संतोष देशमुख ह्या सरपंचाची असेल, अमानुष पद्धतीनं मारलं. जातीचा रंग कोण लावतंय? ज्यांनी जातीच्या रंगाचं भांडवल करून निवडणुका जिंकल्या ते सगळे राजकारणी. जातीला कोण त्या ठिकाणी महत्व देतंय? ज्यांना जातीच्या नावावर राजकारण करायचंय किंवा ज्यांना जातीच्या नावावर समाजकारण करायचंय किंवा जातीचं भांडवल कोण करतंय? ज्यांना जात वापरल्याशिवाय ज्यांचं काम होत नाही ते. वाल्मिक कराडनी अमानुष पद्धतीनं लोकांना कशा पद्धतीनं छळलंय याचा आलेख वाचल्यानंतर जातीचा प्रश्न आणणारे आता प्रतिमोर्चाचे भांडवल करू लागले. याचा अर्थ असा आहे, मराठ्यांनी ओबीसीच्या विरोधात बोललं की ओबीसी खतरे में, आणि ओबीसीनी आता पुढे येऊन भाषण केली की मग मराठ्यांना डिवचणार का? हे अशा पद्धतीचं वातावरण काही सरकारचे सुपारी घेऊन मोर्चे काढणारी लोकच समाजाला बदनाम करतात. स्वतःचं दुकान चालवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न आहे, पण न्याय कोण मागतंय आणि कोणासाठी मागितला जातोय? आज ह्यांचा मारला, उद्या त्यांचा मारणार, परवा ते ह्यांचा मारणार, हाच धंदा चालणार आहे का? याच्याकडे कुणी पाहणार आहे की नाही? सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राचा राजकीय आणि सामाजिक इतिहास पाहिला तर शत्रू जरी समोर आला तो राजकीय दृष्ट्या असू द्या, सन्मानाने चर्चा व्हायच्या, समर्पक उत्तरं दिली जायची. कोपर खळ्यातून किंवा चिमटे काढण्यातून राजकारणाचे कलगीतुरे हे व्हायचे. पण आज माणसं मारण्यापर्यंत हिंमत होते, याचा अर्थ पैसा, पैशाच्या जीवावर हे सगळं चालू आहे आणि पैशाच्या जीवावरच हे भांडवल केलं जात आहे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करणार आहे की प्रतिमोर्चे काढून तुमचं दुकान चालवाल, समाजाचा सत्यानाश कराल, विसरू नका. प्रतिमोर्चे काढून तुम्ही एखाद्याला डिवचण्याचा प्रयत्न कराल, मूळ मुद्द्यापासून बगल मिळणार आहे. मूळ मुद्दा तुम्ही दुर्लक्ष करून दुसऱ्याच वादाला तोंड फोडणार आहात, हे सुद्धा विसरून चालणार नाही. या मुद्द्यावर चर्चा करायचे. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, जाणीवपूर्वक बीड जिल्हा आज महाराष्ट्रातला बिहार म्हणून ओळखला जातोय. जाणीवपूर्वक बीडला बदनाम केलं गेलं, परंतु त्याच बीडमधून चांगली लोक सुद्धा जन्माला आलेली आहेत. महाराष्ट्राच्याच नाही, देशाच्या नाही, जगाच्या पाठीवर सुद्धा ते सगळीकडे आपल्या कर्तृत्वाचा झेंडा फडकवत आहेतच. पण बीड एका व्यक्तीच्या किंवा नेत्याच्या नावामुळं, त्याच्या चांडाळ चौकडी कारभारामुळं आणि सगळ्यात महत्वाचं वेगळ्या वेगळ्या कारनाम्यामुळं बीड गाजतोय. मग त्याचे राईट हँड लेफ्ट हँड आले, त्याचे चेले चपाटे आले, गुन्हेगारी आली. कशा पद्धतीनं एखाद्याला मारलं जातं हे कुठल्याही जातीच्या नेत्यांनी एकदा विचार करावा. साधी गाडीवर दगड पडली तर तुमच्या हातभर फाटते, त्या माणसाचा कसा लाथा बुक्क्यांनी किंवा हत्यारांनी जीव घेतला, अत्यंत विवळत त्या व्यक्तीला मारलंय. आणि तुम्ही सत्ताधारी नेत्याची सुपारी घेऊन जर प्रतिमोर्चे काढणार असाल तर तुम्ही कपाळ करंटे आहात हे लक्षात ठेवा. काही गरज नाही कुणी मोर्चे काढायची. आमदार सुरेश धस असतील किंवा आमदार क्षीरसागर असतील किंवा आमदार सोळंकी असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे असतील, या तिथल्या लोकांनी हे प्रकरण महाराष्ट्रासमोर प्रामाणिकपणे ज्या पद्धतीनं आणलं, कुठल्या पक्षाचा इथं विषय नाही, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे काही कुभांड नाही. एका व्यक्तीला ज्यावेळेस अमानुष पद्धतीनं मारलं जातं त्यावेळेस व्यवस्था त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करते, तेवढंही कळत नाही तुम्हाला. तुम्ही एवढे मनाचे करंटे कसे काय झालात की तुम्हाला आरोपीची जात त्या ठिकाणी महत्वाची वाटते. आरोपीच्या जातीचा प्रवर्ग तुमच्यासाठी जर महत्वाचा वाटत असेल तर तो तुमच्या प्रवर्गावर अन्याय नाही का? तुम्हीच फक्त त्या प्रवर्गात जन्मले, बाकीचे कोणीही जन्मलेले नाही असं जर कुणाला वाटत असेल, फक्त ती हत्या, तो मृत्यू आठवा. लाज वाटली पाहिजे जातीला टार्गेट करतायत म्हणून सांगायला. जे विकृत आहेत ते जातीला टार्गेट करतात, जे चांगले आहेत ते गुन्हेगाराला टार्गेट करतात, गुन्हेगाराच्या प्रवृत्तीला टार्गेट करतात. गुन्हेगाराची आणि गुन्हेगाराला पाठिंबा देण्याची किंवा पाठिंबा माग उभे राहणाराची ज्यांची वृत्तीच हलकट आणि वाईट आहे त्यांच्या प्रती हा संघर्ष सुरू आहे. आणि मग बगल बच्चांना नाव ठेवले तर नेत्याला झोमतं, नेत्यावर बोललं, नेत्याचे काळे धंदे महाराष्ट्रासमोर आले तर मग चेले चपाटे गांगरून जातात. हाच मुद्दा त्या बीडमध्ये सध्या सुरू आहे. आणि म्हणून प्रतिमोर्चे मग संभाजीनगरला असेल किंवा इकडे तिकडे काढले जातात. खबरदार लक्षात ठेवा, माणसं मारणं हा पुरुषार्थ नाहीये, माणसाला जगवणं आणि माणसं मोठी करणं हा पुरुषार्थ आहे. सध्या माणसं मारणाऱ्यांची सुपारी गुन्हेगारी वृत्तीतून, गुन्हेगारी वृत्तीचे माणसं जर प्लांट करत असतील तर हा खानेरडेपणा आता महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. आणि तो जर येत असेल तिथं जातीचा काय संबंध? आणि माझं ओपन चॅलेंज आहे, गांभीर्यानं लक्ष द्या. ज्या वाल्मिक कराडवर जातीचा आरोप म्हणून किंवा समाजाचा आरोप म्हणून वाल्मिक कराडची बाजू जे जे चेले चपाटे घेतात त्यांना ओपन चॅलेंज आहे. वाल्मिक कराडच्या सगळ्या काळ्या धंद्याच्या प्रकरणामध्ये सरपंच संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच्या जवळच्या म्हणून ज्या महिलांची चौकशी झाली त्या महिला कुठल्या जातीच्या आहेत एकदा विचार करा, त्यांचे नवरे कुठे आहेत एकदा विचार करा, आणि त्यांना कोण अत्यंत वाईट पद्धतीनं वागणूक देत आहे. शब्द मला दुसरा वापरायचा होता पण कायद्याचा बांधील आहे, वापरणार नाही. मग जर सगळीकडे छळ जवळच्या लोकांचाच आणि महिलांचा होत असेल तर मग ते त्या जातीचे किंवा प्रवर्गाचे नाहीत का? त्यांच्यासाठी का प्रतिमोर्चे काढले जात नाहीत हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. का महिलांची नावं आली, का महिलांच्या चर्चा झाल्या, याच्याबद्दल कुणीच बोलायला तयार नाही. याचा अर्थ असा आहे की सगळे लिंकिंग आहे. जसं सरकारने आधार कार्डला पॅन कार्ड अटॅच करा म्हणून सांगितलं, आधार कार्डला पॅन कार्ड आणि पॅन कार्डला आधार कार्ड, ह्याच्यातच आमची 5-10 वर्ष गेली. तसंच गुन्ह्याचं आणि ह्या गुन्हेगारीचं सुद्धा आहे. एकमेकाशी नेता आणि त्याचा राईट हँड, नेता आणि त्याचा लेफ्ट हँड, नेता आणि चेले चपाटे एकमेकाशी कनेक्ट आहेत प्रत्येक गुन्ह्यात. मी बातमी वाचली आणि ऐकली सुद्धा, कानावर सुद्धा महाराष्ट्राच्या पडली असेल की ज्या आरोपींच्या मोबाईलमधून सरपंच देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ त्या ठिकाणी रिकव्हर केला, जो डिलीट केला गेला होता, तो व्हिडिओ ज्यावेळेस ही लोक व्हिडिओ कॉल करून पाहत होती किंवा मारहाण करत होती किंवा एका नेत्याला दाखवत होती, भयानक मृत्यू समोरच्या माणसाला देत असताना यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, दहशत नव्हती किंवा घाबरण्याचा प्रकार सुद्धा नव्हता. हे आनंदाने हे कृत्य करत होते. ही हिंमत आली कुठून, ही हिंमत आली कशामुळं, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. प्रतिमोर्चे काढणाऱ्यांनो, ज्यावेळेस असे प्रतिहल्ले किंवा अशा गोष्टी एखाद्यावर होतात किंवा जाणवतात किंवा तुम्हाला साधा चिमटा घेतला किंवा ठेच लागली तर तुम्ही विवळता, तर मग एखाद्याचा जीव गेल्यानंतर आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चे काढणारे हे कपाळ करंटेचे बाप आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, हे लक्षात ठेवा.
ज्या जातीत आणि ज्या प्रवर्गात तुम्ही जन्मला ती महाराष्ट्रातलीच आहे आणि त्याच महाराष्ट्रात तुम्ही आम्ही सगळे राहतो. आपण ही त्याच जातीत प्रवर्गात जन्माला येतो, वेगळं सांगायची गरज नाही. गुन्हेगार म्हणून जो जन्माला येतो तो विकृत असतो, हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. कारण हे जर लक्षात नाही ठेवलं आणि हे जर तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही माणसं वाचवू शकणार नाही, माणसं मारणाऱ्याचे समर्थक होऊ शकता, लक्षात ठेवा. कारण ही एक मोठी विकृती आहे आणि विकृतीला जे खतपाणी घालतात, विकृतीला जे पोसतात, विकृतीचं जे समर्थन करतात ते सगळ्यात मोठे विकृत असतात, जे आत्ता प्रतिमोर्चे काढणाऱ्यांनी लक्षात ठेवावं. धन्यवाद.